नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas twenty four news. भारतीय बौद्ध महासभा बीड शाखेच्या वतीने दिवंगत समता सैनिकांना अभिवादन सभा संपन्न झाली. दिवंगत सुदाम दाभाडे, मेजर मारुती चंदनशिव, समता सैनिक तसेच भारतीय बौद्ध महासभेचे उपासक पांडुरंग वाघमारे, मनोहर ससाने, जयश्री निकाळजे, प्रभाकर जावळे या सर्वांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. धम्मचक्र प्रवर्तन दिन साध्या पद्धतीने साजरा. समता सैनिक दलाच्या संघटनात्मक बांधणीवर भर. बीड भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने समता सैनिक दल उभारण्यासाठी शहरातील दानदात्यांकडून वस्तूंच्या स्वरूपात मदत करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या सभेला भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष विष्णू कांबळे, अमरसिंह ढाका, शिवाजी वावळकर, बाबू डोळस, गौतम कांबळे, बाबू शिंदे, गौतम धनवे, गौतम खेमाडे, सदाशिव पटेकर, धर्मराज मुजमुले, राजेंद्र दाभाडे, मंगेश चंदनशिव, वि- श्रीमती विजया चंदनशिव, अनुरथ वीर, केतन गायकवाड, भारत माने, सिद्धार्थ जगजाप आदी उपस्थित होते.
कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकरजी, सल्लागार प्रकाशराव आंबेडकरजी यांच्या कार्याला मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष व बीड भारतीय बौद्ध महासभा बीडचे जिल्हाध्यक्ष आदरणीय विष्णूजी कांबळे, सरचिटणीस आमचे मित्र भारतजी माने, तालुका अध्यक्ष बदमुले सर, शहराध्यक्ष शिंदे सर व आजचा जो कार्यक्रम, आज तेरा ऑक्टोबर तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला येथे भीम प्रतिज्ञा केली होती. मी या हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हतं, परंतु मी हिंदू धर्मात मरणार नाही. तोच आज दिवस आहे. त्या दिवसाचं औचित्य साधून या संस्थेसाठी, बीडच्या बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभा बीडच्या या संस्थेसाठी ज्या ज्या आमच्या समता सैनिकांनी, ज्या ज्या बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या जीवन वेचलं, त्यांच्या मरणोपरांत आम्ही त्यांच्या त्यावेळेस आम्ही त्यांना मान सन्मान देऊ शकलो नाही. बौद्ध महासभेच्या वतीने म्हणा, समता सैनिक दलाच्या वतीने म्हणा, या समता सैनिकांना आम्ही ते मान सन्मान देऊ शकलो नाही, त्यांना ते मानवंदना देऊ शकलो नाही. त्याचा औचित्य साधून आज आम्ही त्यांचा मान सन्मान इथं करावा असं आमच्या डोक्यात आलंय आणि ती कल्पना आम्ही दादाला सांगितलं, अध्यक्षाला सांगितली आणि या दोघे दोन्ही घरांना सांगितली. मला फक्त दोनच माहित होते, नंतर ते चार अजून आहेत. आता मेजर दाभाडे सर, समता सैनिक चंदन सिंह सर, त्याबरोबर पांडुरंगजी वाघमारे, ससाने सर, काल संघमित्रा उर्फ जयश्री वामन निकाळजे आणि प्रभाकर जावळे साहेब यांना यांच्या कार्याला, यांच्या कुशल कर्माला मी विनम्र अभिवादन करतो.
आणि आमची चर्चा होत असतानाच मी दाभाडे काकांच्या घरी गेलो होतो. तर दाभाडे काकांचे मुलं मला म्हटले की मला काकांचं दाभाडे सरांकडे समता सैनिकांचे एवढे एवढे साहित्य आहे आणि ते आपल्याला त्यांच्या समृद्धी प्रित्यर्थ, म्हणजे समृद्धीच्या त्यांची समृद्धी म्हणून, त्यांची आठवण म्हणून आणि हे कार्य दाभाडे काकांचे कार्य पुढे जावत राहो म्हणून त्यांच्या घरच्या लोकांनी मला सांगितलं की आम्ही असं असं साहित्य इथं या समता सैनिक दलासाठी आम्ही दान करणार आहोत. खूप आनंदाची गोष्ट आहे. परंतु ते आमच्यातून गेले, त्याचं दुःख आम्हाला आहे. पण त्यांचं कार्य तुमच्या घराच्या माध्यमातून, दाभाडे माय तुमच्या घराच्या माध्यमातून असेल, चंद्रशेखर माय तुमच्या घराच्या माध्यमातून हे काम आम्ही पुढे नेत आहोत.